हायवे रोडला आपल्या वडवळ त्या पाठी या ठिकाणी आपल्या राईट साईडला पाणी वाहत आहे. या ठिकाणी शासनाचं कसल्याही प्रकारचं लक्ष नाही. लाखो लिटर पाणी ह्या ठिकाणी वाया जाते. या ठिकाणी लक्ष द्या तुम्ही. लाखो लिटर पाणी वाया, या ठिकाणी खड्डे पडले आहेत, ते याच्याकडे लक्ष कसल्याही प्रकारचं शासनाचं लक्ष नाही. शासनाचं लक्ष आहे नेमकं या ठिकाणी राजकीय लक्ष कडे सगळ्यांनी चालू आहे. या ठिकाणी पाणी कशा प्रकारे वाहत आहे. थोडे हा सोलापूर ते पुणे रोडला डाव्या बाजूला तुम्ही पाहताय, या ठिकाणी लाखो लिटर पाणी वाया जात आहे. आपण बघू शकताय या ठिकाणी पाणी किती वाया जाते. याकडे शासनाचं काही लक्ष नाही. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये ह्या वर्षी कसल्या प्रकारचं पाणी पाऊस पडला नाही म्हणून प्रत्येक ठिकाणी पाऊस म्हणजे पाणी नाही आहे, तर शासनाचं लक्ष पाणी वाया कसं जाते ह्याकडे लक्ष नाही, तरी शासनाने ह्याकडे लक्ष घालावे एवढीच विनंती करतो मी. कॅमेरामॅन काबुरे साहेब आणि भैयासाहेब कांबळे.